महाराष्ट्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मंत्रालयात.
पडदा का वापरायचा? मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे. त्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं. मुंबईतला हमाली व्यवसायावरचा जो वंजारी समाजाचा पगडा आहे, आजही सर्वात जास्त हमाली वंजारी समाजाचे आहेत. त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे. आम्ही कधी माझा हे बाळगत नाही पडदा. हा, आम्ही वंजारी समाजाचे आहोत, वंजारी समाजाचे आहोत आहे ना, पण गुन्हेगार गुन्हेगार आहे. तुम्ही वंजारी समाजाचं आहात. तुम्ही आणि वाल्मिक कराडनी केलेल्या एकच कृतीमुळे खरं तर वंजारी समाजच बदनाम झाला. आज लोकांना, मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला, नगर जिल्ह्यातल्या नगर जिल्ह्यातला आहे. तो म्हणाला मी दिलीप दराडे, पण म्हणाले साहेब तुम्हाला सांगतो आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते. हे कोणामुळे झालं सगळं? तुम्हाला लाजही वाटत नाही. ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली, ही मा या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय. तर मी नावं घेतो: संगीत दिघोळे, काकासाहेब गर्जे, महादेव मुंडे, बापू आंधळे, बंडी बंडू मुंडे यांची हत्या झाली. महादेव गीते, सहदेव सातभाई, राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. यांना खोट्या केसेसमध्ये फटाव फसवण्यात आलं. शिवराज बांगर, बबन गीते, रामकृष्ण बांगर, करुणा प्रकाश मुंडे, राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि यांना या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे गँगनी छळ छळ छळलंय. हे वंजारी नाहीत का? मग वंजाऱ्यांना मारायला वंजारीच आरोपी आहेत ना. तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली, रात्रीची व्यसनं लावली लोकांना, पैसे द्यायचे, रात्रभर त्यांना भीती ठेवायचं, दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं, जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं. ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची. हे प्रस्थापित राजकारणी गावा गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात. हे कोण आहे हे गुंड? पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत. म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं? वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेने केलं. मूर्ख आहेत का? शंकर बांगर, रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती गुन्हा घातला. त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी सत्तर वर्षाची आहे. त्या सत्तर वर्षाच्या म्हातारीने म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली. सत्तर वर्षाच्या म्हातारीला रिव्हॉल्वर असं होतं, खटकन खटका उडतो, जमेल तरी का पायावर निशाण धरून गोळी मारायला? आणि पोलिसांनी छळ छळ छळलं तिला. ती सहा महिने आठ महिने बिचारी दारोदार फिरत होती. आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे. पोलिसांनी लिहून दिलं हा गुन्हा खोटा आहे. आता काय करायचं?
कारण पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचं ऐकतात, दुसरं कोणाचं ऐकतच नाही. अजूनही तिथले इन्स्पेक्टर्स बदलले जात नाहीत. खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे, माझ्या केसमध्ये घोटाळा केलाय त्यांनी. माझी एक चुकीची पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांनी टाकली, त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो. त्या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये खोडाखोड करून दुसऱ्याच्या नावावर लिहिली. असे ते इन्स्पेक्टर आहेत. मी नाव घेतो ना, खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे, मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. तेव्हा शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे. धनंजय मुंडे हेच आका आहे. त्या आकांचे आका इथे बसले ती गोष्ट वेगळी, पण खरा आका तोच आहे. राख, हायवा, रेती, मटके, जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक? पंधरा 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 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो? सर्व शासकीय धाब्यावर बसून तिथे स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं बीडमध्ये. माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की निवडणूक आयोगाच्या आयोगाच्या म्हणजे निवडणुका चालू असताना उमेदवारांना धक्काबुक्की करून बाहेर काढण्यात आलं. काय केलं निवडणूक आयोगाने? काय केलं नाही. तेव्हा हे जातीच्या आड लपणं सोडून द्या. गुंडाला कुठली जात नसते. वाल्मिक कराड सारखा गुंड तुम्ही पोचलात, मग तुम्ही स्वतः म्हणालेलात माझा खास माणूस आहे. काका इथेच बसतात सगळे.
अंजली दमानिया यांनी काही दिवसापूर्वी अनेक कागदपत्र घेऊन त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली होती.
काही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही.
यावर धनंजयचं
तुम्ही कागदपत्र द्या, तुम्ही पुरावे द्या. अगदी वरनं येऊन त्या किशोर फड, काकासाहेब गर्जे यांनी वरनं येऊन जरी पोलिसांना सांगितलं की आम्हाला मारण्यात यांचा यांचा हात होता, काही होणार नाही.
धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की ज्या व्यक्तीवरती अंजली दमानिया यांनी आरोप केलेले होते त्याच व्यक्तीच्या दारात जाण्याची अंजली दमानिया यांच्यावरती वेळ आली आज अजित पवारांवरती.
असं आहे की ती काय स्वतःची लढाई लढत नाही ना, ती स्वतःची लढाई लढते का अंजली दमानिया? केला ना तिने आरोप केलेला ना, त्याच्यात काय मोठं आहे? जर खोटं असेल तर आरोप करावे लागतात. पण आज ते आरोप करणाऱ्या माणसांच्या हातातच सगळं राजीनामे असतील तर तिचं मोठेपण आहे की म्हणजे तिने बिचारीने बिचारी नाही म्हणणार ती फार हे आहे, कमीपणा घेऊन महाराष्ट्राच्या हक्कासाठी न्यायासाठी ती त्या दारात गेली. तुम्ही टिंगल करू नका. ती हे नाही म्हणाली मी यांच्या दारात जाणार नाही, पण जे महाराष्ट्रासमोर आणायला पाहिजे ते यांना सांगायला पाहिजे, म्हणून ती गेली असेल तर यात काय मोठं आहे? तिच्या मनाचा मोठेपणा मानायला पाहिजे.
धनंजय मुंडे.